नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy YouTube चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस पाटील पदभरतीचा मागील झालेला पेपर सोडून घेणार आहोत. हा पेपर पोलीस पाटील पदभरती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असून 28 जानेवारी 2024 रोजी झाला होता. इथं दिनांक आणि वेळ दिलेली आहे जे की तुम्ही बघू शकता. या पेपरचा स्क्रीनशॉट देखील मी इथं जोडलेला आहे. मित्रांनो, कुडाळ उपविभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलीस पाटील पदभरती 2023 चा हा पेपर आहे. मित्रांनो, ही पदभरती नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आली होती 2023 मध्ये, त्यामुळे पेपर जर म्हटले तर 28/1/2024 मध्ये झाले होते. संपूर्ण माहिती, काही प्रश्न तुम्हाला इथं दिसत असतील तर हे सर्व प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण मी इथं टायपिंग करून घेतलेलं आहे. तर ते स्पष्टीकरण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. मित्रांनो, पोलीस पाटील पदभरतीचा संपूर्ण जिल्ह्यांचा अभ्यासक्रम हा सारखाच आहे, फक्त वेगवेगळ्या जिल्ह्यांचा, जसं की आता जालना जिल्ह्याचे पेपर होणार आहेत तर जिल्ह्याच्या माहितीवरती तुम्हाला सेपरेट 7 ते 8 प्रश्न एक्स्ट्रा विचारले जातील, बाकी संपूर्ण जो अभ्यासक्रम आहे तो सारखाच असतो. त्यामुळे मागील prashnpatrika तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे असतात, तर ज्याचे क्लास आपण रेग्युलर आपल्या चॅनलवरती घेत असतो. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल आहे तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. किंवा तुम्हाला हे जे आपण क्लास घेतो त्याचं PDF तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला एका व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय, त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. तिथे सर्व PDF आणि सर्व अपडेट तुम्हाला पोलीस पाटील पदभरतीविषयी दिले जातील, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर चला आता पहिल्या प्रश्नासोबत आपण या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. पहिला प्रश्न काय दिलेला आहे, 0 अंशाच्या अक्षवृत्तास टिंबटिंब असे म्हणतात. तर याच्यासाठी पर्याय दिलेले आहेत कर्कवृत्त, विषुववृत्त, रेखावृत्त आणि मकरवृत्त. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ब म्हणजेच विषुववृत्त. मित्रांनो, 0 अंशाच्या अक्षवृत्ताला विषुववृत्त असे म्हणतात. हे पृथ्वीला 2 गोलार्धात विभागते. मित्रांनो, असा देखील प्रश्न विचारला जातो की कोणतं अक्षवृत्त पृथ्वीला 2 गोलार्धात विभागते, तर आपल्याला सांगता येईल विषुववृत्त, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ब हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, पोलीस पाटील पदभरतीसाठी इतर जे पर्याय असतात ते देखील महत्त्वाचे असतात, कारण त्याच टाईपचे त्याच टॉपिकवरती तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात, त्यामुळे इतर जे पर्याय असतात त्यांची देखील आपण डिटेलमध्ये माहिती बघत असतो. इथे कर्कवृत्त दिलेले आहे मित्रांनो, हे जर म्हटलं तर 23.5 उत्तरेस असतं आपल्याला असं सांगता येईल. मकर वृत्त देखील आपल्याला 23.5 परंतु दक्षिणेस असतं असं आपल्याला सांगता येईल. यामध्ये रेखावृत्त हे देखील दिले मित्रांनो, तर या उत्तर दक्षिण जाणाऱ्या काल्पनिक रेषा आहेत असं देखील आपल्याला सांगता येईल. यावरती असा प्रश्न तयार होतो की उत्तर दक्षिण जाणाऱ्या काल्पनिक रेषा कोणत्या, तर आपल्याला रेखावृत्त तेव्हा आपल्या या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असायला पाहिजे. ठीक आहे, तर चला पुढील आपल्याला 2 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, जगातील सर्वात क्षारयुक्त तलाव कोणता, तलाव किंवा समुद्र. ठीक आहे, तर आपल्याला इथं पर्याय दिलेले आहेत अरबी समुद्र, प्रशांत महासागर, हिंदी महासागर आणि मृत समुद्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच मृत समुद्र. तर आपल्याला सांगता येईल जगातील सर्वात क्षारयुक्त तलाव किंवा समुद्र मृत समुद्र आहे मित्रांनो. तर बघा, मृत समुद्र हा जगातील सर्वाधिक क्षारयुक्त तलाव किंवा समुद्र आहे, त्यामुळे यामध्ये बुडणं जवळपास अशक्य आहे, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. इतर पर्याय जे दिलेले आहेत यामध्ये अरबी समुद्र, तर हे जर म्हटलं तर सामान्य क्षारयुक्त असतं असं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर प्रशांत महासागर हा सर्वात मोठा महासागर आहे मित्रांनो. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तो आहे प्रशांत महासागर. पुढे आपल्याला हिंदी महासागर दिलेला आहे जो की भारताच्या दक्षिणेस आहे, हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर चला पुढील 3 नंबरचा प्रश्न बघा जिल्ह्याच्या माहितीवरती आलेला आहे मित्रांनो, कारण आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याची पोलीस पाटील पदभरतीची prashnpatrika सोडून घेत आहोत. तर यामध्ये आपल्याला बघा प्रश्न काय विचारलेला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दरवर्षी सर्वाधिक जास्त पर्जन्य होणारे स्थान कोणते? तर अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर आपल्याला पर्याय दिलेले आहेत सावंतवाडी, देवगड, आंबोली आणि वेंगुर्ला. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक क म्हणजेच आंबोली. ठीक आहे, या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये सर्वाधिक जास्त पर्जन्य होत असतं. तर या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाचा IMP point काय असणार आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये देखील जर विचार केला तर आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्त पाऊस पडणारे ठिकाण आहे, जे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते आणि यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जर विचारलं तर कोणत्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली या ठिकाणी, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. इतर पर्याय दिलेले आहेत सावंतवाडी, देवगड आणि वेंगुर्ला, हे देखील जर म्हटलं तर सिंधुदुर्गाचेच भाग आहे किंवा तालुके वगैरे किंवा तेथील महत्वाची ठिकाणे आहेत. यापैकी सावंतवाडी जर म्हटलं तर ऐतिहासिक ठिकाण आहे आपल्याला सांगता येईल. देवगड आंब्यासाठी प्रसिद्ध आहे आणि वेंगुर्ल्याच्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यासाठी ते प्रसिद्ध आहे असं देखील आपल्याला सांगता येईल. तर चला पुढील 4 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, औरंगजेब हा कोणाचा मुलगा होता? महत्वाचा प्रश्न मित्रांनो, पर्याय दिलेले आहेत बाबर, हुमायूं, त्यानंतर अकबर आणि शहाजहान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे शहाजहान, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो औरंगजेब जो होता तो मुघल बादशाह शहाजहान यांचा मुलगा होता हे आपल्याला सांगता येईल. याच्या व्यतिरिक्त बाबर यांचं देखील नाव आलेलं आहे. तर मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर आपल्याला सांगता येईल बाबर हा मुघल साम्राज्याचा संस्थापक होता. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर हुमायूनचं नाव आलेलं मित्रांनो, हा बाबरचा मुलगा होता. बाबरचा मुलगा कोणता तर हुमायून, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. आणि अकबर जर म्हटलं तर हा हुमायूनचा मुलगा होता. ठीक आहे, व्यवस्थित समजून घ्या, अकबर हा कोणाचा मुलगा होता मित्रांनो, हुमायूनचा मुलगा. ठीक आहे, आणि बाबरचा मुलगा कोण? हुमायूं. हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. इतर जे पर्याय असतात त्यामुळे तेही महत्वाचे असतात, त्याच्याबद्दल देखील आपण माहिती जाणून घेतली. नंतर पुढे बघा 5 नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, खालीलपैकी कोण शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाचे सदस्य नव्हते? तर याच्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत मोरोपंत पिंगळे, दत्ताजी वाकनीस, बाजीप्रभू देशपांडे आणि हंबीरराव मोहिते. तर इथे आपल्याला कोण अष्टप्रधान मंडळाचे सदस्य नव्हते असं विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बाजीप्रभू देशपांडे. तर हे अष्टप्रधान मंडळाचे सदस्य नव्हते असं आपल्याला सांगता येईल. मित्रांनो, हे शिवरायांचे पराक्रमी सेना अधिकारी होते असं आपल्याला सांगता येईल. आणि यांच्यामध्ये जर महत्वाचं जर म्हटलं तर पानखिंडीची जी लढाई आहे त्याच्यासाठी हे प्रसिद्ध होते. त्याचसोबत जर म्हटलं तर आपल्याला इथं प्रश्न विचारलाय की यामध्ये हे अष्टप्रधान मंडळाचे सदस्य होते का, तर ते नव्हते, त्याच्यामुळे हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. याच्या व्यतिरिक्त जे पर्याय दिलेले आहेत तर यांचं कार्य काय होतं नक्की, आता जे शिवरायांचे जे अष्टप्रधान मंडळ होतं त्याच्यामध्ये त्यांचं काय कार्य होतं हे देखील आपल्यासाठी महत्वाचं असतं मित्रांनो. तर इथे मोरोपंत पिंगळे होते. ठीक आहे, तर मोरोपंत पिंगळे यांचं कार्य काय होतं मित्रांनो, ते पंतप्रधान होते म्हणजेच पेशवा होते. ठीक आहे, अष्टप्रधान मंडळाचे पेशवा होते. त्यानंतर दत्ताजी वाकनीस जर म्हटलं तर ते मंत्री होते. त्यानंतर हंबीरराव मोहिते जर म्हटलं तर ते सेनापती होते. तर बाकीची जी इतर माहिती ती देखील आपल्याला सांगून घेतली मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पुढील 6 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, महत्वाचा IMP प्रश्न असणार आहे मित्रांनो. याच्यावरती देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, परंतु त्या अगोदर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्वाच्या नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो मित्रांनो. पोलीस पाटील पदभरती 2025-26 साठी अतिशय महत्वाचे आपण नोट्स उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये मागील झालेल्या सर्व prashnpatrika आणि त्याच सोबत सर्व नोट्सचा समावेश असणार आहे. याच्यामध्ये जर म्हटलं तर तुमच्या सेपरेट जिल्ह्याची माहिती तुम्हाला भेटून जाईल. जिल्ह्याच्या माहितीवरती 7-8 प्रश्न सेपरेट विचारले जातात. तर सर्व चालू अधिकारी जे पण महत्वाचे अधिकारी आहेत त्यांची माहिती, जिल्ह्याची ऐतिहासिक, त्याच सोबत जिल्ह्याची महत्वाची माहिती, जे पण प्रसिद्ध ठिकाणे आहेत त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारले जातात. जिल्ह्यामध्ये ज्या पण नद्या आहेत त्यांच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर अशा प्रकारची जिल्ह्याची जी पण माहिती विचारली जाऊ शकते तर ती आपण माहिती उपलब्ध करून देत आहोत. सेपरेट PDF तयार केलेलं असतं. या व्यतिरिक्त पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम याचं देखील आपल्याला सेपरेट PDF भेटून जाईल. मागील 25+ prashnpatrika भेटतील. याच्या व्यतिरिक्त मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK या विषयाच्या टॉपिकनुसार सेपरेट IMP प्रश्नासोबत तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिलेले आहेत. या सर्व तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. यांची सर्वांची किंमत ठेवलेली आहे 199 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर 91 39 64 31 99 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचा आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काय काय भेटेल, 25+ मागील झालेल्या prashnpatrika भेटतील पोलीस पाटील या पदाच्या. याच्या व्यतिरिक्त जिल्ह्याची डिटेलमध्ये माहिती भेटेल, जी की आपण खूप महत्वाची काढलेली आहे, ती तुम्हाला माहिती भेटेल. त्याचसोबत पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व इतर माहिती, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK हे सर्व तुम्हाला भेटेल. गणित बुद्धिमत्ताचे टॉपिकनुसार नोट्स भेटतील. सोल्युशन देखील गणित बुद्धिमत्ताचं नोट्समध्ये दिलेलं आहे.
तर हे सर्व काही PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केलं जाईल. याच्या व्यतिरिक्त एक प्रायव्हेट व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली जाते, त्याच्यावरती जे आपले क्लास होत असतात ते सर्व क्लासचे जे PDF आहे ते तुम्हाला दिले जातात. जे पण प्रश्नपत्रिकेचं आपण स्पष्टीकरण बघत असतो त्यांची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिली जाते. याच्या व्यतिरिक्त इथून पुढे जे पण आपल्या महत्त्वाच्या नोट्स असतात त्या देखील तुम्हाला ग्रुपवरती फ्रीमध्ये उपलब्ध करून दिल्या जातात. तर हे सर्व मिळवण्यासाठी एकत्रित किंमत ठेवलेले फक्त 199 रुपीज. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व नोट्स तुम्हाला स्पेशल पोलीस पाटील पदभरती 2025-26 या हेतूने तयार केलेल्या आहेत, ह्या तुम्हाला सेंड केल्या जातील. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. बघा पुढील आपल्याला 6 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर आपल्याला पर्याय दिलेले आहेत महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, म्हणजेच ऑप्शन क्रमांक क या आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्या व्यतिरिक्त जे पर्याय दिलेले आहेत त्याच्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. यामध्ये महात्मा गांधी यांचं देखील नाव आलेलं आहे, तर हे संविधान सभेचे सदस्य नव्हते मित्रांनो, यांचा इथे महत्त्वाचा रोल नव्हता. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं देखील नाव आलेलं आहे, तर याच्यावरती वारंवार हा प्रश्न विचारला जातो. तर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. मित्रांनो असा प्रश्न वारंवार विचारला जातो की मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तेव्हा हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढे डॉक्टर राधाकृष्णन यांचं नाव आलेलं आहे मित्रांनो, तर ते तत्वज्ञ व नंतर उपराष्ट्रपती झाले होते मित्रांनो, हे देखील आपल्याला माहिती इथं असणं गरजेचं असणार आहे. पुढे बघा इंग्रजी या विषयावरती आपल्याला एक प्रश्न विचारला गेला आहे, त्याचा मराठी देखील इथं अर्थ दिलेला आहे. तर आपल्याला प्रश्न काय दिलाय, आपले अन्न टिंबटिंब मध्ये पचवले जाते, तर कशामध्ये पचवले जाते, तर पोटामध्ये. तर त्याचंच आपल्याला इथं ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो, पोटात स्टमक याचा अर्थ होतो मित्रांनो. तर ऑप्शन क्रमांक क हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. तर यामध्ये हट दिलेलं मित्रांनो, तर रक्ताभिसरणाचं कार्य करतं मित्रांनो. यानंतर हा जर म्हटलं तर शरीराचा भाग परंतु पचनाशी संबंधित नाही, त्याच्यामुळे हे आपल्याला सांगता येईल मित्रांनो. तर याचा अर्थ होतो मान, परंतु पचनाशी संबंधित नाही असं आपल्याला सांगता येईल मित्रांनो. तर बघा पुढील आपल्याला 8 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, सूर्यग्रहण होताना टिंबटिंब याच्यासाठी पर्याय दिलेले आहेत. सूर्य व चंद्र यांच्या दरम्यान पृथ्वी येते, सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यानमध्ये चंद्र येतो, त्यानंतर चंद्र व पृथ्वी यांच्या दरम्यानमध्ये सूर्य येतो आणि यापैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक ब म्हणजे सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यानमध्ये चंद्र येतो तेव्हा सूर्यग्रहण होत असतं मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे बाकीचे जे पर्याय दिलेले आहेत याच्यामध्ये सूर्य व चंद्र यांच्या दरम्यानमध्ये पृथ्वी येतं तेव्हा जर म्हटलं तर आपल्याला चंद्रग्रहण होतं असं सांगता येईल. आणि याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर चंद्र आणि पृथ्वी यांच्या दरम्यानमध्ये सूर्य येतो तर हे होणं अशक्य आहे मित्रांनो. आणि बाकी जर म्हटलं तर हा देखील चुकीचा पर्याय आपल्याला सांगता येईल.
पुढे आपल्याला 9 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, कोणत्या कालावधीला उत्तरायण म्हणतात? उत्तरायण कोणत्या कालावधीला म्हणतात मित्रांनो? आपल्याला इथं दिनांक दिलेले आहेत 21 जून ते 24 मार्च, त्यानंतर 24 मार्च ते 21 जून, पुढे 22 जून ते 21 सप्टेंबर आणि 22 डिसेंबर ते 21 जून. तर उत्तरायण कोणत्या कालावधीला म्हणतात? 22 डिसेंबर ते 21 जून या कालावधीला. याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे पर्याय दिलेले आहेत मित्रांनो हे चुकीचे आहेत. आणि 3 नंबरचा जो पर्याय होता 22 जून ते 21 सप्टेंबर, तर दक्षिणायन म्हणतात या कालावधीला. ठीक आहे, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढील आपल्याला 10 नंबरचा प्रश्न पुन्हा जिल्ह्याच्या माहितीवरती विचारलेला आहे मित्रांनो. प्रसिद्ध ठिकाणावरती किंवा ऐतिहासिक ठिकाणावरती वारंवार प्रश्न तुम्हाला विचारले जातात, त्यामुळे आपण ज्या पण पोलीस पाटील पदभरतीसाठी जिल्ह्याची माहिती देत असतो तर हे सर्व टॉपिक त्यामध्ये ऍड केलेले असतात, त्याच्यामुळे आपल्या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत, ज्याच्याबद्दल माहिती ऑलरेडी मी तुम्हाला देऊन घेतलेली आहे. जर पाहिजे असेल तर तुम्हाला त्या नंबरवरती पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा, त्यानंतर 5-10 मिनिटांमध्ये सर्व नोट्स तुम्हाला पाठवल्या जातील. इथं प्रश्न दिलाय, आरवली हे प्रसिद्ध वेतोबा मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? तर आपल्याला पर्याय दिलेले आहेत वेंगुर्ला, कुडाळ, सावंतवाडी आणि मालवण. तर वेंगुर्ला म्हणजेच ऑप्शन क्रमांक अ हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो हे महत्वाचं जे प्रसिद्ध मंदिर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्याला वेंगुर्ला तालुक्यात आहे असं सांगता येईल. त्यानंतर पुढे बघा कुडाळ दिलेलं आहे मित्रांनो, हे जर म्हटलं तर मोठं व्यापारी केंद्र आहे आणि तलावांसाठी प्रसिद्ध आहे. सावंतवाडी जर म्हटलं तर राजवाडा आणि पारंपरिक लाकडी खेळण्यांसाठी प्रसिद्ध आहे सावंतवाडी. मालवण जर म्हटलं तर सिंधुदुर्ग किल्ला व समुद्र किनाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. इतर जी माहिती ती देखील आपल्यासाठी महत्वाची असते. पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, देशातील सर्वोच्च लष्करी सन्मान कोणता? लष्करी सन्मान विचारला मित्रांनो कोणता, याच्यामध्ये आपल्याला परमवीर चक्र दिलंय, महावीर चक्र दिलंय, वीर चक्र दिलंय आणि अशोक चक्र दिलेलं आहे. तर आपल्याला सांगता येईल देशातील सर्वोच्च सर्वात मोठा लष्करी सन्मान कोणता आहे मित्रांनो? परमवीर चक्र, म्हणजेच ऑप्शन क्रमांक अ हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर महावीर चक्र हा दुसऱ्या क्रमांकाचा आपल्याला लष्करी सन्मान आहे मित्रांनो. पुढे जर म्हटलं तर वीर चक्र जो आहे तो तिसऱ्या क्रमांकाचा आहे, म्हणजे पहिल्या क्रमांकावरती जर म्हटलं तर आपल्याला हे परमवीर चक्र सांगता येईल, 2 नंबरला महावीर चक्र आणि 3 नंबरला जर म्हटलं तर वीर चक्र. तर हे आपल्याला महत्वाचे जे लष्करी सन्मान आहेत ते सांगता येईल मित्रांनो. अशोक चक्र जर म्हटलं तर शांततेच्या काळामध्ये सर्वोच्च जे धैर्य पुरस्कार असतात त्याच्या संदर्भात तो दिला जातो मित्रांनो. बघा पुढील आपल्याला 12 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, पाण्याचा गोठणांक किती आहे. याच्या व्यतिरिक्त अजून एक महत्वाचा IMP प्रश्न इथे तयार होतो मित्रांनो, पाण्याचा उकळणांक किती आहे. याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात वेगवेगळ्या परीक्षांसाठी. तर इथे आपल्याला 0 दिलंय, 100 दिलंय, -27 आणि 5. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे 0 अंश सेल्सिअस, म्हणजेच ऑप्शन क्रमांक अ हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. याच्या व्यतिरिक्त सांगितल्याप्रमाणे पाण्याचा उकळणांक किती आहे तर 100 अंश सेल्सिअस हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात, पाण्याचा गोठणांक आणि उकळणांक किती आहे. ठीक आहे, तर 0 आणि 100 हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. याच्यावरती वारंवार तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर चला पुढील प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत?
तर आपल्याला व्यंकय्या नायडू दिले, नरेंद्र मोदी दिले, प्रतिभा पाटील आणि द्रौपदी मुर्मू अशा प्रकारचे पर्याय दिलेले आहेत. तर सध्या स्थितीला जरी म्हटलं तर ऑप्शन क्रमांक ड हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. द्रौपदी मुर्मू हे सध्याचे भारताचे राष्ट्रपती आहेत. ऑप्शन क्रमांक 2025 ला देखील हे लागू होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला पुढे जर म्हटलं तर बघा व्यंकय्या नायडू दिले तर माजी उपराष्ट्रपती आपल्याला सांगता येईल, माजी उपराष्ट्रपती होते या. त्यानंतर नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहेत, सर्वांनाच माहिती आहे. प्रतिभा पाटील जर म्हटलं तर माजी राष्ट्रपती होते हे आपल्याला सांगता येईल मित्रांनो, यांच्या अगोदरच्या होते ते. पुढे आपल्याला 14 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली? तर पर्याय दिलेले आहेत अशोक, चंद्रगुप्त, बिंदुसार आणि यापैकी कोणी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे चंद्रगुप्त, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ब हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो मौर्य साम्राज्याची स्थापना चंद्रगुप्त मौर्य यांनी केली आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर अशोक सम्राट यांचं देखील नाव आलेलं आहे. तर हा चंद्रगुप्तचा नातू होता मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर बिंदुसार जर म्हटलं तर चंद्रगुप्तचा हा मुलगा आहे मित्रांनो. याच्यावरती देखील प्रश्न विचारले जातात की नक्की बिंदुसार हा कोणाचा मुलगा आहे किंवा चंद्रगुप्तचा मुलगा कोण, तर बिंदुसार. ठीक आहे, आणि अशोक सम्राट ज्याला आपण अशोक सम्राट म्हणून ओळखतो मित्रांनो, तर तो चंद्रगुप्त यांचा नातू होता. ठीक आहे, तर हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला 15 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, महसूल विभागाचा ग्राम स्तरावरील अधिकारी कोण? महत्वाचा प्रश्न आहे, महसूल विभागाचा ग्राम स्तरावरील अधिकारी कोण? तर ग्रामसेवक दिलाय, तलाठी दिलाय, त्यानंतर मंडळ अधिकारी आणि कृषी सेवक. तर तलाठी हा आपल्या प्रश्नाचा इथे योग्य उत्तर असणार आहे. महसूल विभागाचा ग्राम स्तरावरील अधिकारी तलाठी असतो मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त ग्रामसेवक जर म्हटलं तर ग्रामपंचायतीशी निगडीत आहे किंवा त्या संबंधित अधिकारी आहे असं सांगता येईल. मंडळ अधिकारी तालुका स्तरावरील अधिकारी आहे आणि कृषी सेवक जर म्हटलं तर कृषी विभागाशी संबंधित आहे असं आपल्याला सांगता येईल. पुढे बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे 16 नंबरचा प्रश्न, बटाटा हे कोणते पीक आहे? महत्वाचा IMP प्रश्न आहे मित्रांनो. बटाटा हे कोणते पीक आहे? मूळ, खोड, बीज आणि पान. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ब म्हणजेच खोड हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. बटाटा हा जर म्हटलं तर खोडाचा रूप आहे मित्रांनो, म्हणजेच खोडाचं पीक आहे असं आपल्याला सांगता येईल, म्हणजेच कंद असं देखील आपण म्हणू शकतो, परंतु कंद याच्यामध्ये देखील येत नाही पूर्ण, हे खोडामध्ये येतं मित्रांनो बटाटा. ठीक आहे, तर त्याच्यामुळे खोड हा भाग आहे मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त जसं की इथं मूळ दिलेलं आहे मित्रांनो, मुळे दिले तर याच्यामध्ये गाजर आणि मुळा यासारखी पिके येतात. यामध्ये बीज दिले मित्रांनो, तर बीज मध्ये जर म्हटलं तर तांदूळ, गहू यासारखे जे बीज असतात ते येतात. पाने याच्यामध्ये जर म्हटलं तर पालक, कोबी या टाईपच्या ज्या भाज्या आहेत ते पिकं येतात. ठीक आहे, तर हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढे बघा आपल्याला 17 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, टिंबटिंब हा मुघल सत्तेचा संस्थापक होता. तर आपल्याला पर्याय दिलेले आहेत अकबर, हुमायूं, औरंगजेब आणि बाबर. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक होता. मित्रांनो ऑलरेडी आपण यावरती जो पर्याय आला होता याच्या संदर्भातच आपल्याला इतिहासावरती प्रश्न विचारला गेला होता, बाबर पर्याय दिला होता, तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं बाबर हा मुघल सत्तेचा संस्थापक आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तेव्हाच जर म्हटलं तर बघा पर्यायानुसार लगेच इथं उत्तर मॅच झालं, त्याच्यामुळे पर्यायावरती जी माहिती दिली असते ती देखील आपण बघत असतो, त्याच्यावरती तुम्हाला वारंवार प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर चला पुढे जर म्हटलं तर अकबर दिलाय मित्रांनो, तर हा बाबरचा नातू होता मित्रांनो. हुमायूं जर म्हटलं तर बाबरचा मुलगा होता आणि औरंगजेब जर म्हटलं तर शहाजहानचा मुलगा होता. तर तो प्रश्न आपल्याला तोच विचारला होता मित्रांनो, नक्की औरंगजेब हा कोणाचा मुलगा आहे. ठीक आहे, तर आपल्याला शहाजहानचा मुलगा आहे ते आपल्याला उत्तर सांगायचं होतं. तर ते बघा आपल्याला या टाईपचे वारंवार प्रश्न येतात आणि एकामेकाचे जे पर्याय आहेत त्याच टाईपचे तुम्हाला प्रश्न रिपीट होत असतात. आता पुढे बघा गणितावरती प्रश्न विचारला गेला मित्रांनो, एक घड्याळ 15,000 रुपयांना खरेदी केले आणि ते 12% नफ्याने विकले तर आपल्याला विक्री किंमत किती आहे ते काढायचं होतं. आता गणित व बुद्धिमत्तेचे ऑलरेडी भरपूर क्लास आपल्या चॅनलवरती घेतलेले आहेत मी. ठीक आहे, त्या टाईपचा प्रश्न ऑलरेडी इथं आपण सोडून घेतलेला आहे मित्रांनो. तर बघा एक घड्याळ आहे त्याची किंमत 15,000 होती, ते जर म्हटलं तर 12% आपल्याला 12% नफ्याने विकायचे तर त्याची किंमत किती होईल ते आपल्याला काढायचं होतं. यामध्ये डायरेक्टली आपण पर्सेंटेज इथं काढू शकता आणि त्याच्यानुसार डायरेक्टली इथं आपण उत्तर देऊ शकता मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर आपण इथं एक स्टेप दिलेली मित्रांनो, ते देखील आपण इथं समजून घेऊयात. बघा ऑलरेडी संपूर्ण उत्तर इथं दिलेलं आहे. इथं आपल्याला खरेदी किंमत काय दिली मित्रांनो, 15,000. त्यानंतर नफा आपल्याला किती काढायचा, 12%. आता सर्वप्रथम आपल्याला 15,000 जे आहेत त्याचा आपल्याला 100% जर मिळालं तर ते लगेच समजून येईल. त्याचं आपण इथे हे सूत्र वापरू शकतो, जसे की नफा इथं आपल्याला ही खरेदी किंमत घेतली आणि नफा आपल्याला टाकायचा आहे 12%. ठीक आहे, आणि भागाकारात 100 रुपये. आता 15,000 टोटल ही किंमत आहे. त्यानंतर 12% आपल्याला नफा काढायचा आहे, तर 12% आणि भागाकारात आपल्याला 100 रुपये. तर हे सोडवलं तर एकूण येतं आपल्याला 1800 रुपये. ठीक आहे, म्हणजे आपल्याला 12% नफा मिळाला 1800 रुपये. तर फक्त आपल्याला काय करायचं, 15,000 प्लस 1800 12% हे टाकले, टोटल यांची बेरीज केली तर आपलं उत्तर येतं 16,400, म्हणजेच ऑप्शन क्रमांक क हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त आपण हे जे PDF देतोय त्याच्यामध्ये बाकीचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. पुढे आपल्याला 19 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, शेतीचे हृदय म्हणून कोणाला ओळखले जाते? तर आपल्याला शेतकरी, बैल, बियाणे आणि त्यानंतर पाणी दिलेलं आहे. तर बघा यामधील आपला पर्याय कोणता सांगता येईल, ऑप्शन क्रमांक ड. तर हे आपल्याला सांगता येईल, कारण शेतीशिवाय पाणी शक्य नाही मित्रांनो, त्याच्यामुळे हे जे पाणी आहे ते शेतीचे हृदय मानले जाते असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आता शेतकरी दिलेला आहे, हा जर म्हटलं तर करताय म्हणजे करून घेणारा, शेती करून घेणारा, परंतु हृदयाशी काही संबंध येणार नाही. बैल दिलाय तर आधार म्हणू शकतो, शेतीसाठी आधार, परंतु हृदय म्हणता येणार नाही. बियाणे जर म्हटलं तर शेती ज्याच्यापासून केली जाते म्हणजे उत्पत्तीचे साधन आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हे हृदय म्हणता येणार नाही. तर पाणी हेच आपलं या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर सांगता येईल. पुढे जर म्हटलं तर सिंधू नदी शेवटी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते असा प्रश्न विचारला गेलाय. बंगालचा उपसागर दिलाय, अरबी समुद्र दिलाय, काश्मीर आणि हिमालय. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अरबी समुद्र. ठीक आहे, सिंधू नदी जर म्हटलं तर तिबेटमधून उगम पावते आणि अरबी समुद्र आहे तिथे जाऊन मिळते, म्हणजे ऑप्शन क्रमांक ब हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. याच्या व्यतिरिक्त बंगालचा उपसागर याला जर म्हटलं तर कोणत्या नद्या मिळतात मित्रांनो, गंगा व ब्रह्मपुत्रा या नद्या जाऊन बंगालच्या उपसागराला मिळतात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. तर काश्मीर या ठिकाणी बहुतेक नद्यांचं उगमस्थान देखील आहे मित्रांनो. त्यानंतर हिमालय देखील जर म्हटलं तर आपल्याला सांगता येईल हे उगमस्थान वेगवेगळ्या नद्यांचं आहे आणि अंतिम प्रवाह नाही हे आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर पुढे बघा 21 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, लेखक व पुस्तक याच्या संदर्भात हा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. तर बघा आपल्याला काय म्हटलेलं आहे, माझे प्रयोग सत्याशी हे आत्मचरित्र कोणाचे आहे, कोणी लिहिले अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. महात्मा गांधी, त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, त्यानंतर सावरकर. तर महात्मा गांधी यांनी हे पुस्तक लिहिलं आहे, त्यांचं हे आत्मचरित्र आहे हे आपल्याला सांगता येईल मित्रांनो. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर यांचं महत्वाचं जर म्हटलं तर डिस्कवरी ऑफ इंडिया हे जे पुस्तक आहे ते खूपच प्रसिद्ध आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. तर ते कोणी लिहिले मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू. सुभाषचंद्र बोस यांनी जर म्हटलं तर इंडियन स्ट्रगल याचे लेखक आहे ते, याच्यावरती देखील प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, सावरकर यांनी जर म्हटलं तर माझी जन्मठेप, ठीक आहे, याच्यावरती ते लेखक आहे, माझी जन्मठेप या पुस्तकाचे ते लेखक आहे, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. पुढील आपल्याला प्रश्न दिलेला आहे सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता. ठीक आहे, आता सूर्यमालेतील ग्रहांवरती वारंवार प्रश्न विचारले जातात. मागील देखील prashnpatrika सोडून घेतली, त्याच्यामध्ये 2-3 प्रश्नपत्रिकेमध्ये या टाईपचे प्रश्न आले होते. एका ठिकाणी जर म्हटलं तर सूर्यमालेतील चौथा ग्रह कोणता आहे ते विचारलं होतं, तर मंगळ आपल्या प्रश्नाचं तेव्हा योग्य उत्तर होतं मित्रांनो. तर या टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आता इथं मोठा ग्रह विचारलाय पृथ्वी, मंगळ, त्यानंतर आपल्याला गुरु आणि शनी दिले. तर सर्वात मोठा ग्रह आहे गुरु, ज्याला बृहस्पती या नावाने देखील ओळखतात, ज्याला ज्युपिटर या इंग्लिश नावाने देखील ओळखतात मित्रांनो. हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर आपली पृथ्वी आपल्याला ही आकाराने लहान आहे असं आपल्याला सांगता येईल. जीव असलेली म्हणजेच जीव असलेला ग्रह, परंतु आकाराने लहान. आपल्याला मंगळ, आता लाल ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखलं जातं असं देखील वारंवार विचारलं जातं, तर मंगळ ग्रहाला, परंतु तो लहान आहे, परंतु लाल ग्रह आपल्याला म्हणून ओळखलं जातं असं म्हणायला हरकत नाही. पुढे शनी ग्रह हा मोठा आहे परंतु गुरुपेक्षा लहान आहे मित्रांनो, गुरु ग्रहापेक्षा लहान आहे. हा मोठा आहे परंतु गुरु ग्रहापेक्षा लहान आहे म्हणून हे देखील उत्तर होणार नाही. तर लाल ग्रह कोणता याच्यावरती प्रश्न विचारला जातो किंवा क्रमानुसार आपल्याला प्रश्न विचारला जातो किंवा पहिला ग्रह कोणता हे विचारलं जातं, तर पहिला बुध ग्रह आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. किंवा पृथ्वीचा कोणता क्रमांक आहे याच्यावरती देखील वारंवार प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, पुढे बघा आपल्याला 23 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, महाराष्ट्राचा लोकनाट्य प्रकार कोणता. तर तमाशा दिलाय, त्यानंतर यक्षगान दिलंय, कथकली दिलंय आणि मणिपुरी दिलंय. ठीक आहे, तर महाराष्ट्राचा लोकनाट्य प्रकार जर म्हटलं तर तमाशा हा आहे मित्रांनो. हा एक पारंपरिक आणि लोकप्रिय लोकनाट्य प्रकार आहे हे आपल्याला सांगता येईल महाराष्ट्रामध्ये. यामध्ये जर म्हटलं तर यक्षगान दिलंय तर हे कर्नाटकचं सांगता येईल मित्रांनो. तर बाकीचे पर्यायामध्ये आपल्याला कथकली दिले तर हे केरळ राज्याशी संबंधित आहे आपल्याला सांगता येईल. मणिपुरी जर म्हटलं तर ईशान्य भारत हे आपल्याला सांगता येईल. पुढे बघा आपल्याला आता दोनच प्रश्न बघायचे आहेत, तर बाकीचे प्रश्न आपण पुढील भागामध्ये सोडून घेणार आहोत मित्रांनो. पुढे आपल्याला 24 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, सीपीयू चे आपल्याला पूर्ण रूप म्हणजे फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे.
तर सीपीयूचा फुल फॉर्म आपल्याला सांगता येईल सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचे इथे योग्य उत्तर असणार आहे. किंवा असा देखील प्रश्न विचारला जातो की संगणकाचा मेंदू कोण, तर आपल्याला सांगता येईल सीपीयू. ठीक आहे, हा संगणकाचा मेंदू आहे असं आपल्याला सांगता येईल. बाकीचे जे पर्याय आहेत ते चुकीचे आहेत मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 हे प्रश्नाचे इथे योग्य उत्तर असणार आहे. तर पुढे बघा आपल्याला 25 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, अजिंठा लेणी कुठे आहे? महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, अजिंठा लेणी कुठे आहे मित्रांनो? औरंगाबाद, नाशिक, पुणे, त्यानंतर सातारा. तर औरंगाबाद या ठिकाणी आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. आणि यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला अजिंठा लेणी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये खूपच जास्त प्रसिद्ध आहे. यामध्ये जर म्हटलं तर बौद्ध चित्रकला जागतिक व्याख्यातही आहेत, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर म्हटलं तर नाशिक दिलेलं मित्रांनो, नाशिक या ठिकाणी पांडव लेणी आहे. याच्यावरती देखील प्रश्न विचारला जातो की पांडव लेणी कुठे आहे, तर नाशिक या ठिकाणी, ठीक आहे, नाशिक जिल्ह्यात. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर पुणे, पुणे या ठिकाणी जर म्हटलं तर कारले भाजी लेणी आहे मित्रांनो. ठीक आहे, कारले भाजी लेणी आपल्याला पुणे जिल्ह्यात बघण्यासाठी भेटेल. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर सातारा या ठिकाणी जर म्हटलं तर कोयना धरणासाठी हे प्रसिद्ध आहे. याच्यावरती देखील वारंवार प्रश्न विचारले जातात. जी पण जिल्ह्याची महत्त्वाची प्रसिद्ध माहिती आहे त्याच्यावरती ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात ती आपण यामध्ये ऍड केलेली असते. ठीक आहे, याच्यामध्ये आपण टोटल 25 प्रश्न सोडून घेतलेले आहेत. बाकीचे संपूर्ण जे प्रश्न आहेत त्यांचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील भागाच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. आणि आपण ज्या नोट्स बद्दल माहिती दिलेली आहे या नोट्स तुमच्यासाठी स्पेशल खूपच महत्त्वाच्या असणार आहे, तर या नोट्स खरेदी करायला विसरू नका. याच्यामध्ये सर्व काही महत्त्वाच्या IMP प्रश्न आणि त्याच्यासोबत मागील prashnpatrika आपण ऍड केलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुढील भाग कशावरती घ्यायला पाहिजे ते देखील सांगा. राहिलेले जे प्रश्न आहेत ते पुढील भागाच्या माध्यमाने तसं आपण सोडूनच घेणार आहोत. इतर जे व्हिडिओ झालेले आहेत त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय, तर ते व्हिडिओ देखील बघायला विसरू नका. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.